मार्च एंडिंग आहे, रात्री उशिरापर्यंत फिरता येत नाही, तुम्हाला दंड भरावा लागेल असं सांगून पोलीस असल्याचं भासवत जबरदस्तीनं मोबाईलवरून ऑनलाईन पद्धतीनं दंड स्वरूपात रक्कम स्वीकारली. तसंच जबरदस्तीनं 20,000चा मोबाईल हिसकावून नेल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसात निलेश सावंत यांनी तक्रार दिली होती. या प्रकरणी पोलिसांनी संशयित महेश पाटीलला अटक केली. त्याला न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. करवीर तालुक्यातील उचगाव मणेरमळा इथले निलेश सावंत हे 2 दिवसांपूर्वी कामानिमित्त Kolhapur ला आले होते. त्यांना घरी जाण्यास रात्री उशीर झाला. दुचाकीवरून शाहूपुरी परिसरातून ते जात असताना पाठीमागून आलेल्या दोघांनी त्यांना अडवलं. निलेश सावंत यांना त्या दोघांनी पोलीस असल्याचं सांगितलं. मार्च एंडिंग सुरू आहे, लेट नाईट फिरता येत नाही, तुम्हाला त्यासाठी दंड भरावा लागेल असं त्यातील एकानं सावंत यांना सांगितलं. त्यानंतर सावंत यांच्या मोबाईलवरून त्या भामट्यानं स्वतःच्या मोबाईलवर 600 रुपये ऑनलाईन पद्धतीनं ट्रान्सफर करायला लावले. तसंच सावंत यांचा 20,000 रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून घेऊन दोघांनी तिथून पोबारा केला. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं निलेश सावंत यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली होती. पोलिसांनी CCTV footage तपासून तसंच ऑनलाईन पद्धतीनं ज्या मोबाईलवर पैसे पाठवले होते त्यावरून नंबर ट्रेस करून panhala तालुक्यातील आवळी इथल्या महेश पाटील या संशयिताला अटक केली. त्याला न्यायालयात हजर केलं असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस उपनिरीक्षक शीतल पालेकर अधिक तपास करतायत.